नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता नीलने खऱ्या रामाला आता देविकाच्या घरी आणलेलं असतं आणि देविका आता रामासमोर एकदमच तिची खरी आई असल्यासारखी बोलत असते. आणि त्यानंतर आता देविका ही लगेचच घोटाळेंना सूप आणण्यासाठी बोलते. घोटाळे आता गरमागरम सूप घेऊन येताच देविका म्हणते की आणलं ना, गरमागरम सूप आहे ना. आणि प्रेमाने आता ते सूप देविका ही रमासमोर ठेवते. आणि त्यानंतर देविका आता नीलला म्हणते की नील, तू मला एकदा म्हणाला होता ना अपघात झाल्यानंतर मला माही एका वेळेस दिसली होती म्हणून, आणि त्यामुळे आपण एवढी शोधाशोध केली आणि अखेर ही सापडलीच, असे हसतच देविका आता रमाकडे बघत नीलला बोलते. देविका म्हणते की म्हणून मी तुला तिला या अवस्थेत घेऊन ये असं सांगितलं होतं का काय राव नील तू, असे आता देविका ही नीलला बोलते. आणि तेवढ्यात आता देविका म्हणते की नील, तू माझा होणारा जावई आहेस तरीसुद्धा तू हे असं वागलास, तुला काही पटतं का रे? आणि देविकाचे ते बोलणे ऐकून आता रमा ही देविकाकडे देविकाकडे बघते आणि शांत मनाने म्हणते की अच्छा, तुमची मुलगी आहे का मी? तेवढ्यात देविका खाली मान घालत म्हणते की हो, सावत्र मुलगी आहेस तू माझी, म्हणजे खरं तर तू मला सख्ख्या मुलीप्रमाणेच आहे, कारण मी लग्न केलंय तुझ्या नवऱ्याशी, असे आता देविका ही रमाला बोलते. खरं खरं म्हणजे देविका म्हणते की तू गेल्यानंतर असं कसं का काय होईल ना याची कल्पनाच नव्हती. तू गेल्यानंतर त्यांचं एकमेकांशी लग्न झालं, ते एकमेकांना भेटले आणि लगेच त्यांनी लग्नसुद्धा करून टाकलं. देविका म्हणते की त्यांनी लग्न केलं ना, आम्हाला सुद्धा त्यांनी सांगितलं नाही, काय कसं झालं तेच आम्हाला काही कळलं नाही, असे आता देविका रमाला सांगताच रमा म्हणते की माझा या गोष्टीवर नाही आहे विश्वास. रमा म्हणते की माझा या गोष्टीवर अजिबात विश्वास नाही, कारण हे असे कधीच वागू शकत नाही. तेव्हा आता देविका उठून उभा राहते आणि म्हणते की अगं आता तुला कसं सांगू. देविका म्हणते की माणसं कधी आणि कशा पद्धतीने बदलतील ना हे काही सांगता येत नाही. अगं मला देखील कल्पना नव्हती, मला तर सोड या नीलला सुद्धा काही कल्पना नव्हती अक्षयने माहीसोबत लग्न केलंय ते. देविका म्हणते की आत्तापर्यंत ती नीलशी एकदम चांगलं बोलत होती, पण आठवडाभरानंतर तिने नीलशी बोलणंसुद्धा आता बंद केलंय. तर आता रमाला वाईट वाटतं. देविका म्हणते की नंतर मग एके दिवशी ती घरातून पळून गेली आणि मग आम्हाला कळलं की तिने पळून जाऊन लग्न केलं. ते ऐकून आता रमा डोक्याला हात लावते. आणि त्यानंतर आता नील हा देविकाला खुणावतो, तर पटकन देविका आता ते सूप घेते आणि म्हणते की ते सगळं जाऊ दे, पण आता तू हे सूप घे बरं. तर तेवढ्यात आता रमा म्हणते की मला यांना भेटायचं, तर देविका म्हणते की भेट ना तू. आणि तेवढ्यात आता देविका म्हणते की तू तुझ्या नवऱ्याला अवश्य भेट, पण तुझ्या नवऱ्याची काही मजबुरी असेल का हे लग्न करण्यासाठी, हे आम्हाला सुद्धा कळायला हवं. तर रमा आता देविकाकडे बघते आणि त्यानंतर आता देविका म्हणते की तुला भेटायचं ना, तू जाऊन भेट खुशाल, पण अक्षयने तू गेल्यानंतर असं करायला नको होतं आणि तू जर आता अक्षयसमोर डायरेक्ट अशी गेली तर. देविका म्हणते की त्यांना धक्का देण्यापेक्षा त्यांनी का असं केलं असेल असे याचा तू आता विचार कर. देविका म्हणते की हे असं का केलंय ना अक्षयने, याचा शांत बसून विचार करायला हवा आणि मग त्यातून काहीतरी मार्ग काढायला हवा असे देविका आता रमाला सांगते. आणि त्यानंतर आता देविका म्हणते की ह्या हा ॲक्सिडेंट जो तुझा झाला ना तो घडवून आणला असेल का आणि तुला कोणी मारण्याचा प्रयत्न केला असेल का? ते ऐकून आता रमाला भीती वाटते आणि मोठे डोळे करून रमा आता माहीकडे बघते. आणि तेवढ्यात आता देविका म्हणते की म्हणजे अक्षयला अगोदरच तुला मारायचा प्लान होता का? ते ऐकून रमाला राग येतो आणि रमा म्हणते की असं काय बोलताय तुम्ही? आणि त्यानंतर आता पुन्हा देविका रमाला समजावू लागते. रमाजवळ जात देविका म्हणते की तू अगोदर शांत हो आणि अगोदर पूर्णपणे बरी हो. घोटाळेंना हाक मारत आता देविका म्हणते घोटाळे येला ना छान मस्तपैकी घरचं जेवण बनवा. आणि देविका म्हणते तुला जर कपडे बदलायचे असेल तर वरती माहीची रूम आहे, तिच्या कपाटातून तुला हवे ते छान कपडे घाल असे देविका रमाला बोलते. आणि त्यानंतर आता देविका ही पुन्हा रमाकडे बघते आणि म्हणते की खरं सांगू का अगं, पैशाची काहीच कमी नाही आहे, पण ज्याच्या घरी पैसे जास्त असतात त्याच्या घरी माणुसकीची कमी असते हेच मला आता पटतंय. आणि अक्षय आणि माझ्या मुलीच्या बाबतीत सुद्धा हेच झालं असे देविका बोलते. तर नील आता देविकाला खुणावतो आणि बस झालं असे आता खुणावून सांगतो. आणि आता देविका म्हणते मला सुद्धा पश्चाताप होतो, मी माझ्या मुली माझी मुलगी माझ्यासोबत अशी का वागली याचा मला खूप पश्चाताप होतोय आणि वाईटही वाटतंय. आणि खुणावतच देविका आता नीलकडे बघत म्हणते कशी ॲक्टिंग झाली? तर नील हा बोट करतो आणि अगदी व्यवस्थित झाल्याचे सांगतो. तर देविका खुश होऊन हसू लागते. इकडे आता रिकाम्या हाताने सायदा पुन्हा घरी येतो आणि सायदाला बघताच आता सायदाची आई म्हणते गेली ना ती, आणि सांगितलं का तुला तिने तिचं काही नाव गाव घरचा पत्ता वगैरे काही सांगितलं का? तर आता सायदा काही बोलत नसतो. तेव्हा आता सायदाची आई म्हणते की आपल्याला तिने स्वतःबद्दल काहीच सांगितलं नाही, नाही तिच्या नवऱ्याचं नाव सांगितलं की तिच्या घराचा पत्ता. सायदाची आई म्हणते की मला तर वाटतं एक नंबर खोटारडी आहे ती आणि तिच्या प्रेमाचा रोख लावून तू कशाला बसलास. आणि सायदा म्हणतो की माई तू त्यांच्याबद्दल असं जे काही बोलते त्यामुळे माझा त्यांच्यावरचं प्रेम कमी होणार आहे का असं तुला वाटतंय का? सायदा म्हणतो की यातलं काहीच होणार नाही, मला त्यांची काळजी वाटते ना ती वाटतेच. सायदा म्हणतो की जोपर्यंत त्या कुठे आहेत मला कळत नाही तोपर्यंत मला अजिबात चैन पडणार नाही आणि मी त्यांना शोधतच राहणार. आणि इकडे आता माही ही मुकदमांच्या घरासमोर असलेल्या अक्षयने घेतलेल्या त्या बाईकसमोर येते आणि ती बुलेट बघताच आता माही म्हणते की मला तुला घेऊन असं लॉंग ड्राईव्हवर जायचंय, पण बऱ्याच दिवसापासून आपण कुठे गेलेलोच नाही.
पण मला बाईक चालवता येत नाही ना, असा विचार आता माही करू लागते. आणि आता माही म्हणते की कसं घेऊन जाऊ मी तुला, आणि मला तर इथे आता खूप इरिटेटिंग होतंय आणि मला बाहेर पडताही येत नाही, कसं मी तुला घेऊन जाऊ, असे त्या बाईकबरोबर बोलत असताना समोर हात करून आता त्या बाईकची चावी आता शशिकांत हा माहीसमोर धरतो. आणि त्यानंतर आता माही ही शशिकांतकडे बघते आणि राग येऊन आता माही म्हणते की बाबा मी तुमच्याशी अजिबात बोलणार नाही, कारण तुम्ही आईला त्रास दिलाय. त्यानंतर आता शशिकांत हात जोडतो आणि म्हणतो की मला माफ कर. राग येऊन आता माही म्हणते की नाही करणार मी माफ, कारण माझ्या डॅडीने माझ्यासाठी जेव्हा दुसरी मॉम आणली ना तेव्हापासून मला असा खूप राग येतोय आणि मी त्यांनासुद्धा माफ केलेलं नाही आणि आता तुम्हालासुद्धा मी माफ करणार नाही, असे आता माही बोलते. आणि मला आता तुमच्याशी बोलायचंच नाही. तर शशिकांत म्हणतो की असं काय करतेस, अगं तुला बाईक चालवायची ना तर चालव ना. तेवढ्यात आता माही म्हणते की मला मस्त बाईक चालवायची पण मला येत नाही ना, आणि जरी मी ती चालवली तरी अक्षयला संशय येईल आणि पुन्हा मी म रमा नाही तर माही आहे हे त्याच्या लक्षात येईल, तेव्हा हे सगळं काय करायचं मी, असे आता माही ही शशिकांतला बोलते. रमा म्हणते की अक्षयला मला अजिबात दुखवायचं नाही आणि मला त्यासाठी नाही बाईक चालवायची. त्यानंतर आता माही म्हणते की आपल्याला दुसऱ्याला असं दुखावून कसं चालेल, आणि जर आपल्याला त्याला दुखवायचं नसेल तर बाईक चालवून तरी काय फरक पडणार आहे. आणि रमा म्हणते की माझ्या आजूबाजूला आता जी माणसे आहेत ना त्यांची मला काळजी वाटते, म्हणून त्यांच्यासाठी मला आता हे अजिबात नाही करायचं, असे आता माही शशिकांतला बोलते. आणि माही म्हणते की मी तसं करूच का, कारण अक्षयचं मला मन अजिबात दुखवायचं नाही आहे आता. आणि ते ऐकताच आता शशिकांत खुश होतो आणि म्हणतो की रमा अगं तू तर सेम रमासारखं बोलू राहिली आता. आणि त्यानंतर आता शशिकांत म्हणतो की रमा निघून गेली पण रमा तशी होती आणि तू इकडे अशी आहेस. तेव्हा आता माही म्हणते की म्हणजे मी रमा बनू शकते का, तर शशिकांत होकारार्थी मान हलवतो आणि म्हणतो की तू रमा बनू शकतेस. आणि ते ऐकून आता माही म्हणते की म्हणजे मला आता जायलाच हवं. तर शशिकांत म्हणतो कुठे, तेव्हा आता रमा म्हणते की कारण मला आता रमाच्या आईकडे जायला हवं, त्यांना सगळं माहितीच असेल. रमाच्या बाबतीत सगळी माहिती करून घ्यायची आणि मला रमासारखं राहायचं शिकायचं आहे, असे आता रमा ही शशिकांतला सांगते आणि म्हणते की आता काही जरी झालं तरी मला रमाच्या आईची भेट घ्यावीच लागेल. आणि रमाला जर जास्त कोणी ओळखत असेल तर तिची आई आहे आणि मला तिकडे जाऊन ते तिच्या आईकडून खूप शिकायला मिळेल, असे आता माही सांगते. आणि तेव्हा मी रमाच्या आईकडे जाणार असल्याचे माही आता शशिकांतला सांगताच शशिकांत आता विचार करू लागतो आणि आता माहीला रमाच्या आईकडे कसे पाठवायचे यासाठी आता शशिकांतचे सुद्धा मनात विचार चालू झालेले असतात. आणि आता इकडे खरी रमा ही माहीच्या बेडरूममध्ये बसलेली असते आणि आता माहीचे कपडे रमाने घातलेले असतात. तेवढ्यात दरवाजातून देविका आता रमासाठी ज्यूस घेऊन येते आणि तेवढ्यात आता देविका रमाकडे बघत म्हणते की अरे वा रमा, अगं माहीचा ड्रेस तुला किती परफेक्ट शोभतोय. तर आता रमा म्हणते की मला तुमच्या मुलीला बघायचंय. आणि रमा म्हणते की तिचा फोटो असेल ना तुमच्याकडे एखादा, तर आता सगळे फोटो देविकाने माहीचे जाळून टाकलेले असतात. आणि आता देविका विचार करते आणि म्हणते की माहीने एकही फोटो तिचा इथे ठेवला नाही, अगं ती सगळेच फोटो घेऊन गेली, तिची एक सुद्धा आठवण तिने इथे ठेवली नाही. तर रमा आता देविकाकडे बघते आणि रमा म्हणते खरंच तिची एकही आठवण तुमच्याकडे नाही का? तर आता देविका म्हणते की तिच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं ना तेव्हापासून तिच्या मनात राग आहे आणि म्हणून कायमच तिच्या मनात माझ्याविषयी राग राहिला आहे. आणि बघ आता स्वतःसुद्धा दुसरी बायको बनूनच गेली. तर आता रमा म्हणते काही जरी झालं तरी मला तिचा फोटो बघायचा आहे. आणि रमा म्हणते की मी माझ्या नवऱ्याला अगदी व्यवस्थित बो ओळखते, ते असं कधीच करू शकत नाही आणि त्यासाठी मला एकदा त्यांना भेटायचे देखील आणि तुमच्या मुलीचा फोटो देखील ब बघायचा आहे. आणि त्यानंतर आता विचार करत देविका म्हणते की हे बघ तू काही काळजी करू नको, मी ना अतिशय मस्त प्लान केला आहे आणि मी अक्षय आणि माहीला जेवायला बोलावणार आहे आणि मग त्यांना मी सगळं काही सांगणार आहे आणि म्हणणार आहे की मी तुम्हाला माफ केलं आहे. आणि त्यानंतर आता लगेच देविका म्हणते की तोपर्यंत तू थोडंसं पेशन्स ठेव ना आणि प्लीज तू माझं ऐक आणि तोपर्यंत तू जास्त काही विचारच करू नकोस, तोपर्यंत तू सँडविच खाऊन घे, तेवढंच तुला बरं वाटेल. आणि इथे ठेवते बरं का मी, असे म्हणत आता देविका जाऊ लागते आणि पुन्हा दरवाजात जाताच देविका आता रमाकडे बघते. इकडे आता माही ही कावेरीच्या घरी आलेली असते आणि आता कावेरीला रमाच्या बाबतीत विचारते आणि स्वयंपाकाचं देखील आता माहीने कावेरीला विचारलेलं असतं. तेव्हा कावेरी म्हणते की मी रमाला सगळं काही शिकवलं नाही, काही गोष्टी त्या स्वतःच आपोआप शिकली आणि तुला खरं सांगू का, रमाच्या हातला स्वा हाताला स्वयंपाकाची जी चव आहे ना ती कुणाच्याच हाताला नाहीये. आणि तेवढ्यात आता मंगला मावशी म्हणते की स्वयंपाक ही एक कला आहे, कुणाला जर मनापासून खायला घालायचं असेल तर आपल्याला स्वयंपाकसुद्धा मनासारखा शिकतो येतो बरं का. आणि त्यानंतर आता हा जोडून आता माही म्हणते की प्लीज मला स्वयंपाक शिकवा ना. तर आता कावेरी म्हणते ठीक आहे, पण तुला स्वयंपाकामधलं काय काय येतं ते अगोदर मला सांग ना. आणि आता माही म्हणते की मला तर त्यामधलं काहीच येत नाही म्हणून तर मी तुमच्याकडे आली. माही म्हणते की ते ऑरेंज येलो जे काही असतं ना त्याला काय म्हणतात ते डाळ, ते सुद्धा मला काहीच कळत नाही, तेव्हा ते सुद्धा मला शिकवा आणि मला भाज्यासुद्धा कळत नाही. तर आता कावेरी, मंगला मावशी आणि पंकज यांना धक्का बसलेला असतो, हिला तर काहीच माहीत नाही, कोणत्याही गोष्टीला ही ओळखतही नाही आणि हिला स्वयंपाक कसा शिकवायचा असे आता सगळेजण विचार करू लागतात. आणि तेवढ्यात आता हळू आवाजात मंगला मावशी म्हणते की मला वाटतंय की अरे देवा, ही बाहेरूनच फक्त रमा आहे. तर आता पंकज म्हणतो की बाहेरून सुद्धा ही कच्चीच आहे. कावेरी आता माहीकडे बघते आणि म्हणते की आता तू स्वयंपाक कसा शिकणार? तर मावशी म्हणते की बघा बघा तिचा चेहरा कसा केविलवाना झालाय. आणि आता पंकजसुद्धा राम माहीच्या चेहऱ्याकडे बघतो आणि पंकजला दया येते. पंकज आता कावेरीला म्हणतो की एवढी ती गयावया करते ना तर शिकवा की तिला स्वयंपाक. तेव्हा आता रमासुद्धा प्लीज मला शिकवा असे म्हणत आता कावेरीला आता शिकवण्यासाठी विनवण्या करू लागते. कावेरी आता माहीकडे बघते आणि म्हणते की बरं शिकवीन मी तुला स्वयंपाक, पण स्वयंपाक करण्यासाठी आणि तो शिकण्यासाठी मेहनत घ्यावी लागेल, आहे का तुझी तयारी? शिकवते मग मी तुला स्वयंपाक.
आणि आता इकडे सायदा एका मार्केटमध्ये आलेला असतो आणि तेवढ्यात आता मार्केटमधून जात असताना सायदाची भेट आता अक्षयसोबत होते आणि अक्षय आता सायदाला बघताच म्हणतो की अरे सायदा, तू इकडे कसा आणि काही शॉपिंगला आला होता का? तर सायदा म्हणतो की जाऊ दे ना आता. तर आता अक्षय म्हणतो की म्हणजे लग्नाची तयारी नाही का? तर आता सायदा म्हणतो की जाऊ दे यार, आता कशाला ती आठवण काढतोयस. तर अक्षय म्हणतो म्हणजे नेमकं काय झालंय सायदा? आणि आता सायदा म्हणतो की त्या मला सोडून गेल्या. तर अक्षय म्हणतो की अरे बाबा, असा नर्वस होऊ नको, सोडून व्यक्ती गेलेली पुन्हा आपल्याकडे परत येते बरं का, हा माझा अनुभव आहे. आणि तेवढ्यात आता अक्षयकडे बघत सायदा म्हणतो की नाही नाही, त्या आता पुन्हा कधीच येणार नाही. तर आता अक्षय म्हणतो की चल मी तुला सोडतो. तर आता सायदा म्हणतो की जाऊ दे मी जाईल. तर अक्षय म्हणतो की असं कसं, चल. आणि अक्षय म्हणतो की सायदा तू चल माझ्यासोबत, आपण गप्पा मारत जाऊ, तसंही मला रमाला माहेरी आणायला जायचंय. आणि त्यानंतर आता इकडे कावेरी, पंकज, मंगला मावशी आता सगळी कडधान्य हे रमा म्हणजे माहीसमोर ठेवतात आणि याला काय म्हणतात हे आता रमाला शिकवू लागतात. तर आता तूर, मूगडाळ ते सगळ्या गोष्टी आता रमाला म्हणजे माहीला शिकवत असतात. आणि आता सगळे पदार्थ समोर ठेवलेले असताना कावेरी एक पदार्थ उचलून म्हणते की याला काय म्हणतात, तर रमा चुकते. आणि लगेचच कावेरी म्हणते की माही तुला तर काहीच येत नाही, अगं ही उडीद डाळ आहे, डाळ आहे, हिला उडीदाची डाळ म्हणतात. आणि सालीची मूगडाळ कशी असते, सालीची उदी उडीद डाळ कशी असते, या सगळ्या डाळी आणि त्यामधला फरक आता कावेरी ही माहीला समजावून सांगत असते. आणि तेवढ्यात आता पंकज हा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत असतो. माही म्हणते की अहो काका तुम्ही काय करताय, एकदा झूम करून सगळे फोटो काढा ना, म्हणजे मला व्यवस्थित कळेल. तर आता कावेरी म्हणते की अहो भाऊजी तुम्ही हे काय करताय, तर पंकज आता फोटो काढू लागतो. आणि कावेरी म्हणते हे चांग सगळं काय चाललंय, तर पंकज म्हणतो की अहो तिचा सगळा जो गैरसमज आहे तो दूर करायला नको का, डाळी डाळीमधील फरक तिला कळला पाहिजे, सालीची डाळीचा फोटो का वेगळा कसा, उडीदाची डाळीचा फोटो वेगळा कसा, हे सगळं तिला कळायला हवं. आणि मग माझं कन्फ्युजन झाल्यानंतर माझं ते कन्फ्युजन दूर व्हायला मला फोटो लागेल ना. तर आता कावेरी म्हणते ठीक आहे. त्यानंतर आता माही म्हणते की आता मला कळलं बरं का ब्लॅक व्हाईट उडीद डाळ काय असतं ते. आणि आता माही म्हणते की जी ऑरेंज असते ती मसूर डाळ आणि जी येलो असते ती उडीद डाळ. त्यानंतर आता माई म्हणते की एवढं सगळं तर झालं, आता आता आपण भाज्याकडे वळूयात. तर आता कावेरी म्हणते अजिबात नाही, अगोदर सगळे कडधान्य घेणार आहोत आपण. आणि तेवढ्यात आता मावशी म्हणते की अगं कावेरी अजून दोन डाळी राहिल्या ना. तर आता हसतच त्या डाळीकडे बघत कावेरी म्हणते की याच्यात तर खरी गंमत आहे. आणि त्यानंतर आता कावेरी म्हणते की ही मसूर डाळ म्हणतात तिला आणि हा आहे अख्खा मसूर. कावेरी म्हणते की तो अख्खा मसूर काळा असतो बरं का, कळलं का तुला? तर माई म्हणते की अरे यार हे खूप डिफिकल्ट आहे, हे पण मसूर ते पण मसूर माझ्या लक्षातच राहत नाही, तेव्हा आता मी तरी काय करू, असे माही आता कावेरीला सांगते.
आणि त्यानंतर आता माहीला खूप अवघड वाटत असतं आणि माही म्हणते की आत्ता मला कळलं रमाला सगळं काय येत होतं ते आणि रमा घरात किचनमध्ये खूप चिटकी होती यार. तर आता कावेरी म्हणते कळलं का तुला, आणि आता आपण पुन्हा पहिल्यापासून शिकूयात. आणि पुन्हा आता कावेरी ही रमाला त्या सगळ्या डाळी कोणकोणत्या आहेत आणि त्यांना काय काय म्हणायचं हे शिकू लागते. आणि तेवढ्यात आता ते सगळं शिकवत असताना इकडे अक्षय त्याच्या कारमधून आता कावेरीच्या घरासमोर आलेला असतो आणि आता अक्षयने त्याच्यासोबत सायदाला आणलेलं असतं. कारमधून उतरत आता अक्षय हा सायदाला बरोबर घेऊन आता कावेरीच्या घराकडे जात असतो. आणि त्यानंतर आता अक्षय हा सायदासोबत बोलत बोलत जाऊ लागतो. अक्षय म्हणतो की सायदा, सासूबाईंनी आज मस्तपैकी माझ्यासाठी जेवणाचा बेत केलाय बरं का. ती सगळी आता ती कॉलनी बघून इकडे सायदा विचार करतो की मला तर काहीच कळत नाही, तुम्ही एवढे मोठे कंपनीचे मालक आणि एवढी मोठी माणसे आणि तुमची बायको एवढ्या आता छोट्याशा जुन्या कॉलनीत. आणि आता अक्षय म्हणतो की माझ्या बायकोचं घरसुद्धा साधं, माझ्या बायकोची राणीसुद्धा साधी आणि माणसंसुद्धा साधी, कुठलाही मोह नाही, माया नाही आणि चल मी तुला दाखवतो, असे म्हणत आता अक्षय हा सायदाला घेऊन जाऊ लागतो. आणि त्यानंतर आता प्रेमाने अक्षय आता सायदाला घेऊन त्या कॉलनीतून रमाबद्दल आणि तिच्या घरच्यांबद्दल सगळ्या आठवणी सांगत आता रा कावेरीच्या घरी आलेला असतो. त्यानंतर आता अक्षय हा जेवायला बसतो. तर आता अक्षय जेवायला बस बसताच क्षणी इकडे आता अक्षय हा माहीला बोलू लागतो. आणि आता अक्षय हा रमाशी बोलू लागताच आता इकडे माही म्हणते की माझी मैत्रीण आता मी शाळेत असतानाच गेली, म्हणजे मी जेव्हा दहावीत होते ना तेव्हा माझी मैत्रीण गेली. तर आता अक्षय म्हणतो की असं काय बोलतेस रमा, अगं तू तर आत्ता दहावीची परीक्षा दिलीस ना. तेव्हा आता माहीला मोठा धक्का बसतो. आणि आता मागच्या वर्षी तू दहावीची परीक्षा दिली रमा, बरोबर ना, आणि तुझ्या मैत्रिणीचं नाव काय आहे? तर आता लगेचच रमा म्हणते की माही. आणि लगेच आता रडतच आता माही म्हणते की तिचं नाव माही आहे आणि ती गेली कायमची सोडून. तर इकडे कावेरी आणि मंगला मावशीला मोठा धक्का बसतो. आणि इकडे आता रडत भरल्या डोळ्यांनी माही विचार करते की माही आता गेली आणि जी आहे ती तुमची रमा आहे, रमा. आणि त्यानंतर आता इकडे माही ही रडून अक्षयकडे अक्षयला ते सगळं सांगत असते. आणि आता माही म्हणते की जी गेली ती खरंच माही होती आणि जी आहे ती आता तुमची रमा आहे. तर अक्षय आता जेवण करत असतो. त्याच वेळेस आता इकडे खरी रमा ही अखेर सूप पिऊ लागते आणि दरवाजातून नील आता खऱ्या रमाकडे बघत विचार करतो की आता हे सूप पिऊन तुला पुढे काय घडणार आहे हे काहीच कळणार नाही. रमा आणि नील आता रमाकडे बघत हसू लागतो. तेव्हा आता नील हा रमासोबत काय करणार, तर आता रमा त्या नीलच्या तावडीतून सुटून पुन्हा अक्षयकडे कशी येणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.